माननीय मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान उपक्रमांतर्गत आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने स्वयंसेवकांचे प्रशिक्षण शिबिर संपन्न. माननीय मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत दिनांक एक मे दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण राज्यात शंभर दिवस प्राधान्य कृती कार्यक्रमांच्या निमित्ताने विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. या अनुषंगाने आपत्कालीन परिस्थितीमध्ये महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करणाऱ्या शहरातील स्वयंसेवकांना प्रशिक्षण देण्याबाबतचा उपक्रम राबविण्याचे निर्देश शासन स्तरावरून देण्यात आलेले आहेत. या उपक्रमाअंतर्गत इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने आपत्कालीन परिस्थितीमध्ये महानगरपालिका प्रशासनास सहकार्य करणाऱ्या जवळपास चारशे स्वयंसेवकांसाठी मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह येथे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. या प्रशिक्षण शिबिराचा शुभारंभ आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या हस्ते आणि अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून करण्यात आला. यावेळी प्रशिक्षणासाठी उपस्थित असलेल्या स्वयंसेवकांना आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत येणाऱ्या सर्व अत्यावश्यक साहित्य सामग्रीची प्रात्यक्षिकासह माहिती दिली. त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित आवश्यक बाबींचे प्रशिक्षण आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे यांनी देऊन उपस्थित स्वयंसेवकांच्या शंकाकुशंकांचे निराकरण करण्यात आले. याप्रसंगी महानगरपालिका अग्निशमन अधिकारी सौरभ साळुंखे, वाहन अधीक्षक प्रशांत आर्गे, राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर पोवार, डी के ए एस सी कॉलेजचे विनायक भोईसर, शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे हायस्कूलचे मुल्लाणी सर, गोविंदराव हायस्कूलचे राहुल बुनांद्रे, बी एस यादव अकॅडमीचे यादव सर, माणुसकी फाउंडेशनचे रमल आमणे सर, पोलीस बॉयज असोसिएशनचे सतीश चव्हाण, वीर रेस्क्यू फोर्सचे रुपेश खरवार, ए जे फाउंडेशनचे अबोली जिगजेनी मॅडम, याचबरोबर मेकॅनिक अनिल कांबळे यांचेसह महापालिकेचे अग्निशमन दलाकडील फायर जवान यांचेसह वरील सर्व शाळा, महाविद्यालयाचे आणि स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्या पाहण्याकरिता लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.